महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
अपघातग्रस्तांना निर्भयपणे मदत करून मृत्युंजय दूत बनावे, गजानन गिरी यांचे प्रतिपादन.
महामार्ग पोलीस तर्फे रस्ता सुरक्षा अभियान हट्टा. हिंगोली महामार्ग पोलिसांतर्फे रस्ता सुरक्षा महिन्याअंतर्गत त्यानिमित्त सौ शांतादेवी वेदप्रकाश पाटील होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालयात आणि रुग्णालय हट्टा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर हिलाल AH, प्रमुख पाहुणे म्हणून हट्टा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे, प्रमुख मार्गदर्शक श्री गजानन गिरी साहेब, Shailesh Mudiraj Pole, doctor Hazari, doctor Agarwal, doctor Kadam, doctor Kamran, Arvind Gajbhar, Gadgile, Khatib, Sangle, Lokhande आदी होते. सुरक्षा मास निमित्त सहपोलीस निरीक्षक गजानन गिरी यांनी हेल्मेट, सीट बेल्ट बद्दल महत्त्व सांगून अपघात झाल्यास अपघातग्रस्तांना नागरिकांनी निर्भयपणे मदत करावी, यात पोलिसांची भीती बाळगू नये असे प्रतिपादन गिरी यांनी केले. वाहतुकीय नियम पाळण्याचे आवाहन गजानन बोराटे यांनी केले. बघूयात आमचे प्रतिनिधी नागराज एंगडे यांनी घेतलेला आढावा.
सध्याच्या परिस्थितीमध्ये अपघात हे मोठ्या प्रमाणात होताना आढळून येत आहेत. या अपघातावर आळा बसण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग पोलीस मदत केंद्र यांच्या वतीने संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये जनजागृती करत आहेत. अशाच प्रकारे आपल्या हिंगोली जिल्ह्याचेही महामार्ग पोलीस मोठ्या प्रमाणात आपल्याला महाविद्यालय अशा अनेक ठिकाणी याच अपघात न होणे आणि अपघात झाला तर त्याच्यावर त्या अपघातग्रस्तांना मोठ्या म्हणजे कशा प्रकारे मदत मिळावी याच जनजागृती आता प्रत्येक महाविद्यालयामध्ये जाऊन राष्ट्रीय महामार्ग पोलीस आता सध्या करत आहेत. आताच आपल्यासोबत राष्ट्रीय महामार्ग पोलीस अधिकारी गजानन गिरी साहेब आहेत. काय आपलं आव्हान असेल, काय सांगणार?
आव्हान हेच आहे की अपघाताची कारणं ही छोटी छोटी आहेत, जे आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. हेल्मेट नसणे, त्यानंतर तुम्ही ड्रिंक करून गाडी चालवणे, रॉंग साईड गाडी चालवणे, तर ह्या गोष्टी जर तुम्ही पालन केलं की हेल्मेट वापरला, एक सवयीचा भाग बनवा. दैनंदिन जसं आपण आपलं जीवन जगतो त्याप्रमाणे जर हेल्मेट पण आपण एक आयुष्याचा भाग बनवला, तुमच्या बाईक आली म्हणजे हेल्मेट आला असा जर विचार तुम्ही ठेवला तर निश्चितच अपघाताची संख्या कमी होईल. आणि त्यानंतर कुठल्याही हायवेवरती तुम्ही चालत असताना आता नवीन म्हणजे रोडला तुम्हाला बाईक लेन एक दिसेल छोटा पट्टा शेवटी, तर त्यामध्ये तुम्ही वाहन चालवायचे.
रस्त्यानं चालताना आपल्यापेक्षा दुसऱ्याला पण प्राधान्य देण्याची सवय जर ठेवली आपण तर अपघात होणार नाही. गाडी ओव्हरटेक करताना पण अंदाज घेणं की गाडी ओव्हरटेक होऊ शकते का नाही. आपणाला जर घाईनं जायचं असेल तरी स्पीड लिमिट पालन करायला पाहिजे, नाहीतर तुम्ही निवांतही जाऊ शकता. नेहमीच ओव्हर स्पीड किंवा स्पीडनं जाण्याची काही आवश्यकता नाही.
सर, ही जी आपण जनजागृती महाविद्यालयामध्ये आपण करत आहात, नेमकं का?
महाविद्यालयामध्ये असं की भारताचं उज्ज्वल भविष्य आणि मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग आज जवळपास प्रत्येकजण बाईक चालवतो आणि हेल्मेट न वापरणं म्हणजे हेल्मेट वापरलं की हेल्मेट काय म्हणायचं त्याला, आता हेल्मेट त्यांना एक अवजड वस्तू असं जाणवतं त्यांची संख्या जर बघितली तर. पण हेल्मेट वापरले तर ते सुरक्षितता आहेच, परंतु तुमचा जर तुम्ही तुमच्या शरीराचं ध्यान म्हणून जर केलं तर तुमची केस आणि चेहरा पण खराब होणार नाही. जर हेल्मेट तुम्ही व्यवस्थित घेतलं, सेफ्टी फीचर असलेलं, ISI mark वगैरे जर घेतलं तर कोणत्याही परिस्थितीत तुमची गाडी जरी पडली, स्लिप झाली किंवा ॲक्सिडेंट झाला तर तुम्हाला मार लागणार नाही त्यांना.
धन्यवाद सर. आताच या महाविद्यालयाचे प्राचार्य सुद्धा आहेत आपल्यासोबत. अभी जो राष्ट्रीय महामार्ग पुलिस इन्होंने जो अतिशय अच्छा प्रोग्राम यहाँ पे अटेंड किया है, जो अपघात है वो कम होनी चाहिए, तो इससे आपको क्या लगता है इनके जो प्रोग्राम से?
जो आज सुबह में सर आकर जो प्रोग्राम लिया है, National Road Safety Awareness Program, Girish sir ने लिया और गजानन सर भी थे, मुरलीधर सर भी थे. प्रोग्राम के अंदर स्टूडेंट्स को सेफ्टी का जो रूल्स है और रूल्स के बारे में अवेयरनेस दिलाया है उनको that helmet use करना चाहिए एंड कौन से साइड से गाड़ी चलाना चाहिए, रॉन्ग साइड क्रॉस कर रहे हैं किस तरह करना चाहिए या नहीं करना चाहिए, इसके बारे में अवेयरनेस क्रिएट करने के लिए एक प्रोग्राम अरेंज किए थे. और हम भी जो है हमारे स्टूडेंट्स की तरफ से और पर्सनली भी हमारा स्टाफ, हम सब इसी प्रोग्राम के एक अंग बनकर हम आगे काम करेंगे.
धन्यवाद. या ठिकाणी अपघात मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि असेच अपघात वर नियंत्रण ठेवण्यासाठी ही टीम जी आहे ते संपूर्ण महाविद्यालयामध्ये जनजागृती केली आहे. आताच यासोबत आपल्या हट्टा पोलीस स्टेशनचे PI Gajanan Borate साहेब सुद्धा या मार्गदर्शन कार्यक्रमामध्ये उपस्थित होते आणि यांच्या अनेक कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी कॉलेजच्या महाविद्यालयातील विद्यालयातील तरुण जे स्टुडंट आहेत यांना या ठिकाणी आता मार्गदर्शन केलं. आता याचाच फायदा या अपघात होण्याला कितपत होईल हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, हिंगोली.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम अरविंद गजबार, खातीब, अरुण चव्हाण, शेख सादिक, संतोष शिंदे, वकियुद्दीन सिद्दीकी, श्याम रोकडे, प्रल्हाद चव्हाण, इरफान सिद्दीकी, नागराज एंगडे, मलांडे, बारहाते आदींनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक सापतकर टीबी यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.